श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या संदेशाला तू जर उघडला आहे तर शेवटपर्यंत ऐकून घे. तुझे मोठ्यात मोठे कर्ज, तुझ्या मनातली भीती, तुझ्या मागची पनवती आणि तुझ्या मागचे ते वाईट शत्रू नायनाट करणारे माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. आज मी तुला धनधान्याने परिपूर्ण करण्यासाठी, पैशाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, पुढील एका महिन्यात तुझा अशा तऱ्हेने भाग्योदय होईल ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. तुझ्या मागचे ते वाईट दिवस निघून जाऊन सुखाचे, आनंदाचे क्षण आता तुझ्या जीवनात येत आहे. तुझे रडणे मी ऐकले आहे, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर आज मी तुला देत आहे. जर तू या संदेशाला मनपूर्वक ऐकलेस, श्रद्धेने स्वीकार केले तर माझे आशीर्वाद अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुला प्राप्त होतील. बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू उघडशील त्या क्षणापासून तुला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काहीतरी मोठा आर्थिक नफा होणार आहे. कारण माझे आशीर्वाद आज हे तुझे आर्थिक संपन्नतेसाठी येत आहेत. विसरून जा मागचा काळ जो तुम्ही कठीण पाहिला आहे. मला माहीत आहे खूप काही गोष्टी कमतरतेने भरलेल्या होत्या, पण आता इथून पुढे तुमच्या जीवनातून, तुमच्या आयुष्यातून असे काही काढून टाकण्यात येत आहे ज्यामुळे तुम्हाला कधीही त्या उणीवा आणि त्या कमतरतांचा सामना करावा लागणार नाही. विश्वास ठेवा, मी आज तुमच्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलो आहे ज्याची प्रार्थना तुम्ही कित्येक तास आणि कित्येक महिन्यांपूर्वी केली आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की कधीकधी वेळ बदलायला काही काळ जातो, पण आता ते समृद्धीचे, ते आनंदाचे क्षण आणि परिपूर्णतेचे क्षण तुमच्या आयुष्यात येणार आहे. पुन्हा कधीही तुम्हाला मागे वळून पाहावे लागणार नाही.
स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद हे तुझे मोठे कर्ज दूर करेल. तुझ्या मागची ती दरिद्रता नष्ट होऊन तुला सुखाचे दिवस येतील. तुझे जे काही शत्रू आहेत, जे तुझा विरोध करत आहेत, ते देखील तुझ्यापासून दूर करणारे आशीर्वाद मी या संदेशातून तुला देत आहे. तुमची बुद्धी स्थिर होईल. आता तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुम्हाला उच्च स्तरावर नेणारे असतील. आज माझ्या वरद हस्तातून तुला जो काही आशीर्वाद प्राप्त होत आहे तो अगदी सर्व काळ राहील, कारण तुझे ते खूप काही कमतरतेचे दिवस या क्षणापासून संपून तुला आता सुखाचे, आर्थिक प्रगतीचे, आर्थिक उन्नतीचे दिवस येत आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात, अगदी चुकून जरी आला आहात, तरी स्वामींनी तुमची निवड खूप काही परिवर्तन जे तुमच्यासाठी शुभ आहे, आर्थिक प्रगती घेऊन आलेले आहे, असे आशीर्वाद देणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने आध्यात्मिक असलेला संदेश तुम्हाला प्राप्त होताच स्वामींचे दिव्य आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहून हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण याचा तुमच्या आयुष्यात, तुमच्या आर्थिक जीवनात खूप काही परिवर्तन करणारे आशीर्वाद स्वामी या माध्यमातून तुम्हाला देऊ इच्छितात. तुम्ही जर याला वगळण्याचा प्रयत्न केलात तर ते तुम्ही चुकीचे कराल आणि तुम्ही जर मनपूर्वक श्रद्धेने हे स्वीकार कराल तर तुमच्यात एक अद्भुत शक्ती येईल आणि तुम्ही ते आर्थिक प्रश्न सोडवण्याच्या मार्गावर असाल. कारण देवाचे आशीर्वाद प्राप्त तेच करतात ज्यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी आहे. दिव्य दृष्टीने स्वामी तुमच्या समस्या नष्ट करोत. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करा, ज्यांचे कुणाचे मनोबल कमी झालेले आहे, जे काही दुःखात आहेत, जे काही क्लेशांनी परिपूर्ण आहेत, जे असे आहेत ज्यांना कुठला मार्ग सापडत नाही, अशांना तुम्ही जर हा संदेश शेअर केला तर तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. तेव्हा शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करून तुम्हाला योग्य ते मार्ग देवोत, ज्यामुळे तुम्हाला सुखाचे दिवस येवोत.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझा दैवी वारसा तयार होत आहे. जर तू या संदेशापर्यंत चुकून जरी आला आहेस तरी शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण तुझे जीवन मी परिवर्तित करत आहे. सुखांनी तुझी झोळी भरून देण्यासाठी मी आलो आहे. विश्वासाने जागृत हो आणि श्रद्धेने परिपूर्ण हो. तुझ्या इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला म्हणजेच आता तुझ्या कुठल्याही आर्थिक समस्या उरणार नाहीत. बाळा, तुला इतका पैसा, इतका धन आणि तुला इतका आनंद प्राप्त होणार आहे. अगदी तुझे जीवन सुखाने परिपूर्ण होणार आहे. चिंता काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील तेव्हापासून तुमच्या आयुष्यात कुठलीही कमतरता तुम्हाला भासणार नाही. देव तुम्हाला खूप काही आनंदाच्या आणि खूप काही अपेक्षा पूर्ण करण्याच्या मार्गावर नेत आहे. जर तुम्ही अगदी या क्षणाला तयार असाल तर देव तुम्हाला तुमचे जीवन विपुलतेने भरण्यासाठी आले आहेत. या संदेशाला जो कोणी मनपूर्वक स्वीकार करेल त्याच्यासाठी सुख, समृद्धी आणि त्याच्या कुटुंबासाठी आनंदाचे द्वार देव उघडत आहे. स्वामी तुमचे आर्थिक संघर्ष काढून घेईल. देव तुमच्या समस्येचे निराकरण करेल आणि तुमच्या मागचे ते शत्रूसुद्धा तुमच्यापासून काढून घेऊन तुम्हाला आनंदी क्षण आणि आनंदी नाते प्रदान करेल. जर तुम्ही इच्छेने आणि पूर्ण श्रद्धेने देवाकडे ते मागत आहात तर तुम्हाला ते मिळेल ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. स्वामी तुमच्या जीवनातून संघर्ष, भीती आणि मोठे कर्ज आणि खूप काही त्रास नष्ट करण्यासाठी आले आहेत आणि त्या जागी तुम्हाला आनंद, सुखाचा वर्षाव, खूप काही असे जे तुम्ही आधी प्राप्त केलेले नव्हते असे देण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकारायला या क्षणाला देखील तयार असाल, सज्ज असाल तर देव तुमची झोळी आनंदाने भरून देतील. ते स्वीकारण्यासाठी स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहावा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ऐकू शकता, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्या घरात भरभराट करणारे, तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाच्या मार्गाने नेणारे आहेत.
स्वामी माऊलीवर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना कुठल्याही अंधाराचा सामना करावा लागत नाही, कुठल्याही कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या बँकेत एवढे पैसे मी देणार आहे ज्यामुळे तुझ्या मनाला ती शांतता आणि तो आराम मिळणार आहे. कारण तू केलेली जे काही कर्म आहेत त्यातून तुला मोठ्या फळाची अपेक्षा आहे. मी तुझ्या मनातले जाणतो आणि आता ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुला या संदेशातून देत आहे. तुझ्या मनातली भीती आणि भय काढून टाक, कारण तुला इथून पुढे कुठलीही कमतरता भासू देणार नाही. तुला विपुलतेचा आशीर्वाद, आर्थिक संपन्नतेचा चमत्कार मी पाठवत आहे. बाळा, तुझ्या जीवनात आता कुठेही तुला कुठल्याही गोष्टींची कमतरता नसेल, सगळीकडे आनंद असेल. पण तुझे चांगले कर्म थांबवू नको. तू जे काही चांगले कर्म करत आहेस त्यामुळेच तू ते सुखाचे दिवस पाहणार आहेस. तेव्हा आपल्या जीवनात जे काही चांगले कर्म आहे आणि काही नवीन कर्म जे तुम्ही करू इच्छिता ते करत राहा. जर तुमची इच्छा आहे की तुम्ही कधीतरी अन्नदान करावे, कारण कधीकधी छोट्याशा मुंगीला दिलेली साखर आणि रवासुद्धा तुमचे भाग्य परिवर्तन करण्याची वेळ तुम्हाला देऊ शकते. तेव्हा अन्नदान ऐकल्यावर घाबरून जाऊ नका. अन्नदान हे मोठ्या प्रमाणातच करणे एवढे आवश्यक नाही, पण रोज तुम्ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपात कुठल्या तरी पशुपक्ष्यांना, कधी काही गाईला, कधी कोणत्या रूपात कुणाला जेवण दिल्यास ते ईश्वराला पावन होते. म्हणूनच चांगल्या कर्मांपासून जुळून राहा. तुम्ही केलेले कुठलेही चांगले कर्म वाया जात नाही. त्यामुळे तुमच्या जीवनात ते भरभराट, ते सुख, ते आनंदाचे क्षण कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला प्राप्त होतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मनोभावे ते करावे, कारण यामुळे तुम्हाला सद्गती प्राप्त होते, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. देव म्हणतात, चांगले कर्म करण्यासाठी कुणालाही विचारण्याची आवश्यकता नाही, कारण ते ज्या क्षणाला तुमच्या मनात येते तेव्हा देवाचीच मर्जी मानून ते करायला घ्या आणि त्यातून तुम्हाला किती आनंद आणि मनाला समाधान प्राप्त होईल याचा तुम्हाला अनुभव येईल. बाळा, मी तुला जे काही सांगत आहे ते जर तू सत्कर्मासह आपल्या जीवनात उतरवशील तर तुला कधीही कुठेही कोणत्याही ठिकाणी कमीपणा येणार नाही आणि तुझ्या जीवनातून ती कमतरता कायमची नष्ट करणारे आशीर्वादही प्राप्त होतील. तुम्ही जे काही चांगले कर्म करत आहात ते सोडून देऊ नका, कारण ज्या क्षणाला तुमची निवड देव करतात की काही चांगले कर्म तुमच्या हातून घडावे तेव्हा विश्वास ठेवा की देवांनी तुम्हाला ती आज्ञा दिली आहे, त्या योग्य समजले आहे, म्हणूनच ते कार्य तुम्हाला सोपवले आहे. जर तुम्हीही स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर स्वामींचे बोल तुमच्या कानापर्यंत आले आहेत तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमचा भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. तुम्हाला कुठेही कधीही कमतरता भासणार नाही. विपुलतेने भरलेला हा आशीर्वाद तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करणारा आहे. स्वामींचे आशीर्वाद प्रगतीचे द्वार खोलणारे आहेत. तुमच्यासाठी अशा ठिकाणाहून पैसा येईल जिथून तुम्ही आशा पूर्वी सोडली होती, पण आता तुमच्यासाठी देव असे द्वार उघडत आहेत जिथून तुम्ही कधी आशा देखील केली नव्हती. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात चमत्कार करोत, आर्थिक समस्या नष्ट करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.